नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी झटपट होणारा असा कुरकुरीत बांगडा फ्राय पाहणार आहोत.
मी सात बांगडे असे स्वच्छ साफ करून घेतलेले आणि याच्यात आता मी एक तास आधी कोकम आगळ आणि मीठ, एक चमचा मीठ घातलेलं आणि असे मी एक तास मॅरिनेट करून घेतलेले आहेत. तर ते आंबट घातल्यामुळं एकदम माशाला अशी मस्त चव येते. तर याच्यात तुमच्याकडे जर कोकम नसेल तर याच्यात एक अर्धा लिंबू पिळायचा आणि एक ते दीड तास असं मॅरिनेट करून घ्यायचे. तर आता आपण याच्यातलं हे पहा कोकमचं पाणी आपण काढून घेऊया. आणि मच्छीला फ्राय करण्यासाठी पहा इथे मी एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तर छोटी वाटी असा बारीक रवा घेतलेला आहे. तांदळाचं पीठ आणि रवा लावल्यामुळं एकदम अशी मच्छी कुरकुरीत होते. आणि इथे मी एक छोटं पॅकेट चिकन मसाला घेतलेला आहे. याच्या जागी तुम्ही गरम मसाला किंवा मच्छी फ्राय मसाला मिळतो तो घेतला तरीही चालेल. आणि इथे मी चवीपुरतं एक चमचा असं लाल तिखट घेतलेलं आहे, हे आपल्या आवडीवर घ्यायचं. आणि अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ आणि इथे एक चमचा भरून अशी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. तर आता ह्या मच्छीत आपण हे पाहिलेले मसाले घालूया. एवढं मीठ आणि एवढा मसाला ठेवलेला आहे हा. हे पहा आता सगळा मसाला असा बांगड्याला मी लावून घेतलेला आहे. हे पहा मस्तपैकी. तर आता आपण हे बांगडे तळूया. आणि हे मसाला लावल्यानंतर आपल्याला आता मासे ठेवायचे नाही, कारण याला आपण आधीच मॅरिनेशन करून घेतलेले. तर आता आपण हे पिठात मसाले मिक्स करूया आणि हे आपण पीठ घेतलेलं असं सगळं मिक्स करायचं. आणि मिक्स केलेल्या पिठात हा असा मासा घ्यायचा आणि हे पीठ असं सगळीकडून माशाला असं बुडवून घ्यायचं. तर जेवढे आपल्या तव्यावर मावतील तेवढे मासे फक्त असे पिठात घोळून घ्यायचे. तवा तापलेला आहे, तर आता आपले मासे जेवढे असतील, जेवढं माशाला लागल तेवढं पण तेल घालायचं आणि हे तेल असं तव्याला सगळीकडून लावायचं, म्हणजे मासे घातल्यानंतर ते चिटकत नाहीत. आणि मासे चांगले असे तेल सगळ्या माशाकडं असं न्यायचं आणि मस्त असे कुरकुरीत असे तळून घ्यायचे. आणि एका अंगानं चांगले तळल्यानंतर मगच मासे पलटी करायचे.
आता मासे आपले चांगले एका अंगानं फ्राय झालेले आहेत, तर आता असे पलटून घ्यायचे. हे पहा, एका अंगानं आपण सगळे मासे असे पलटी केलेले आहेत. तर आता दुसऱ्या अंगानंही मध्यम गॅसवर असे तळून घ्यायचे. आणि हे पहा, मस्त आलट पलट करून असे कुरकुरीत असे मासे तळलेले आहेत, एकदम कुरकुरीत होतात आणि अजिबात ते तेलही नंतर धरत नाहीत. तर हे पहा, आता आपण हे सगळे काढून घेऊया. आणि आता डबलही आपण तशीच प्रोसेस करूया. तेल तव्यात घालायचं आणि आता आपण हे मासे सगळे मासे असे तळून घेऊया. हे पहा, सगळे बांगडे आपले तळून झालेले आहेत आणि आता आपला झटपट बांगडा फ्राय असा खाण्यासाठी तयार आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत झालेत, हे दिसण्यावरूनच तुम्हाला कळत असेल. हे पहा, अगदी मस्त असे तळलेले आहेत आणि आता आपला बांगडा खाण्यासाठी तयार आहे.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.